नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे V Talks, जिथे आपण बोलतो आयुष्याबद्दल, पैशाबद्दल आणि प्रेरणा प्रेरणेबद्दल. तर आज आजचा पण ब्लॉगच असणार आहे, तर तो ब्लॉग असणार आहे रक्षाबंधन. तर आज रक्षाबंधन आहे. पहिल्यांदा आपण आज सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आपल्याला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या ब्लॉगमध्ये हेच असणार आहे. विहानला त्यांची मम्मी राखी बांधलेली आहे आणि आम्हाला ॲक्च्युली राखी रक्षाबंधनासाठी गावाला जायचं होतं, पण काही कामासाठी गावाला जाणं जमलं नाही, तर त्यामुळे आम्ही हे रक्षाबंधन सेलिब्रेशन पुण्यामध्येच केलेलं आहे. तर ते आता तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये आम्ही कसं सेलिब्रेशन काय सेलिब्रेशन केलं. आणि त्यानंतर रक्षाबंधन यावर्षी शनिवारी असल्यामुळे आम्हाला मतलब शनिवारी आणि रविवार म्हणजे विकेंड, तर त्याच्यामुळे आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेशन केल्यानंतर थोडंफार धमाल मस्ती केले, बाहेर गेलो, फिरायला गेलो, मॉलमध्ये गेलो. तर हे सगळं व्हिडिओमध्ये आहे, तर तुम्ही व्हिडिओ पहा आणि आम्हाला नंतर सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि मध्ये तुम्हाला मी काही विचारणार आहे, म्हणजे काय कुठल्या मॉलला गेलो होतो, काय गेलो होतो, तर ते कमेंटच्या माध्यमातून तुम्ही मला सांगा. ओके, व्हिडिओला पॉज करायचं आणि सांगायचं. तर व्हिडिओ पहा.
सुप्रभात मित्रांनो. तर विहान सकाळी उठला, उठून आंघोळ वगैरे केला आणि नवीन कपडे घातले आणि राखी घेतलं त्याने हातामध्ये. तर तो खूप एक्सायटेड होता. त्याला माहीत नाही की हे काय आहे एक्झॅक्टली, पण तो छोटा भीम बघितल्यानंतर खूप एक्सायटेड होता. आणि हे बघू शकता तयारी, पूजा तयारी करत होती रक्षाबंधनाची, म्हणजे त्याला राखी बांधण्याची. आणि त्याला आता सध्याला बहीण नसल्यामुळे किंवा गावाकडे आहेत पण तिथे न गेल्यामुळे पूजानेच म्हणजे तिच्या मम्मीनेच त्याला राखी बांधलं. तर छोटा भीम हे राखी आणलं होतं त्याला. छोटा भीम आणि बलराम वगैरे खूप आवडतात, पोगोवरती तो कधीतरी बघत असतो, तर ते खूप आवडतात, म्हणून ते कधी बांधेल काय बांधेल त्याच्यासाठी खूप एक्सायटेड होता. काल रात्री आम्ही ला राखी आणलं होतं, तर तेव्हापासूनच तो त्याच्या पाठीमागे लागला होता राखी. आणि सकाळी उठल्या उठल्या पण आंघोळ करण्याच्या अगोदर पण तो त्या हातात राखी घेऊन इकडे तिकडे फिरत होता. आणि आंघोळ केल्यानंतर कपडे घालत तर लगेच त्याच्या हातामध्ये ती राखी होती. आता पण बघा अजून ओवाळणीची तयारी चालू आहे आणि राखी त्याच्या हातामध्ये आहे. तर खूप <laughs> एक्सायटेड होता. आणि सुरुवातीला तो राखी बांधताना नको नको म्हणत होता. त्याला असं कुंकुम लावायचं किंवा असं ओवाळणी वगैरे काही माहीत नाही त्याला, पण तो एक्सायटेड होता राखी बांधून घेण्यासाठी. बघा आता हा राखी बांधते पॅक फोडून आणि तो राखी बांधताना तो एक्सायटेड आहे. बघा आता ते हातामध्ये बांधतायत आणि ते हे करतात. गेल्या रविवारी फ्रेंडशिप डे होता, सोसायटीमधील मुलांनी येऊन त्याला फ्रेंडशिप बेल्ट बांधलं होतं, पण ते फ्रेंडशिप बेल्ट तो लगेच पाच दहा मिनटं न काढून टाकला त्याने. पण त्याच्यामध्ये त्याला काही एक्सायटेड नव्हतं. पण हे काय ॲनिमेशन रिलेटेड आहे आणि छोटा भीम जे की त्याला आवडतं, म्हणून तो ते घाल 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 कधी एकदा घालू दे आणि कधी एकदा बघू दे असं त्याला झालं होतं. आणि ओवाळणीमध्ये त्यांनी पाचशे रुपये टाकतोय मम्मीला. ओवाळणी झाल्यानंतर पाचशे रुपये पाचशे रुपये मीच दिले होते आणि ते ओवाळणीमध्ये त्यांनी टाकले. आणि त्याच्यानंतर साखर, साखर खातोय, म्हणजे ओवाळणीनंतर काहीतरी खाऊ घालायला पाहिजे म्हणून साखर.
राखी बांधून झालं, आरती ओवाळणी झाली आणि स्वीट वगैरे खाऊन झालं.
तो खातोय.
दुपार झाले, जेवणाची तयारी केली. जेवण एकदम छान बनलं होतं, तर जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे केल्यानंतर दुपारी एक दीडच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. हे बघू शकता तुम्ही माझ्या सोसायटीच्या बाहेरचं निसर्गरम्य वातावरण. आभाळामध्ये क्लाउड आलं होतं आणि बघू शकता हिरवळ परिसर. जेव्हा पण मला कंटाळा येतो ना, तेव्हा मी सोसायटीच्या बाहेर म्हणजे माझ्या बाल्कनीच्या बाहेर येतो आणि ह्या सोसायटीच्या बाहेरचं निसर्गरम्य वातावरणाचा आनंद मी कधी पण घेत असतो आणि खूपच छान वाटतं, खूपच प्रसन्न वाटतं. जेव्हा मला चहा प्यायचा असतो किंवा जेव्हा मला एक वेळ असतो जेणेकरून थोडंफार आपण निसर्गासोबत टाईम घालवला पाहिजे निसर्गासोबत आणि थोडंफार थोडंफार निसर्गाचा आनंद घ्यायला पाहिजे, तेव्हा मी इकडे येत असतो आणि त्याचा आनंद घेत असतो आणि खरोखरच मला खूप आनंद भेटतो, खूप सुंदर नजारा येतो. आणि त्यातल्या त्यात पावसाळ्यामध्ये तर इतकी मजा येते ना, तो छोटे छोटे टिपके टिपके पाऊस पडतो किंवा एखाद्या वेळेस जोरात पाऊस पडतो तर मागे पाठीमागे बघू शकता डोंगर, तर हे खूप छान वाटतं, खूप आनंद येतो ह्याच्यातून. गाड्या जात असतात, गाड्या धावत असतात आणि एस एस पी एम टीचं.
तर आज विकेंड आहे, संध्याकाळचे साधारणतः साडेचार पाच वाजलेले आहेत. तर आपण थोडं फिरून येऊया. आज तसं पण रक्षाबंधन आहे, तर थोडं फिरून यायचं म्हणतोय बाहेर फॅमिलीसोबत. <clears throat> इकडे बाणेरमध्ये जुडी वगैरे आहे, तर तिकडे जाऊया आणि फिरून येऊया, बघू काय म्हणतात मंडळी. बाहेर आल्यानंतर पहिल्यांदा हनुमान मंदिरला आलो आणि हनुमान मंदिरला दर्शन घेतलं. आज शनिवार असल्यामुळे आणि दर्शन वगैरे छान झालं. आता बघूया, जाऊया पुढच्या प्रवासात, बघूया कुठे जायचं आहे, अजून ठरलेलं नाही आहे, तर सांगेन कुठे जायचं.
देवाचे दर्शन वगैरे घेतले. नंतर आलो आम्ही बाणेरमध्ये असलेल्या कन्नू की चाय या रेस्टॉरंटमध्ये. रेस्टॉरंट खूप छान हो आणि क्लीन होता. फर्स्ट टाईम आम्ही आलो होतो इकडे आणि ऑर्डरसाठी डिशेस बघत होतो. मेनू कार्डमध्ये पूजा डिशेस पाहत होती. मेनूमधील डिशेस इतके काही आम्हाला आवडले नाही, सो आम्ही डिसाईड केलं की मॅकडीला जाऊया आणि आम्हाला काहीतरी नवीन खायचं होतं आणि फ्रेंच फ्राईज खायचं म्हणून आमचा प्लॅन झाला. तर फ्रेंच फ्राईज खाण्यासाठी आम्ही निघालो हाय स्ट्रीटला. तसंही विहानला पण फ्रेंच फ्राईज खूप आवडतात म्हणून आम्ही ने आलो आहे स्ट्रीटला आणि ऑर्डर वगैरे केलं. मॅकडीला एंट्री मारली, ऑर्डर वगैरे बघितले आणि ऑर्डर वगैरे केलं. तर मला बर्गर खायचं होतं म्हणून मी मेक्सिकन बर्गर ऑर्डर केलं आणि त्याचबरोबर फ्रेंच फ्राईज ऑर्डर केले. आणि थोड्याच वेळात फिफ्टी एट नंबर आला माझा आणि मी हे बघू शकता तुम्ही मॅकडी. तर फिफ्टी एट नंबर काउंटरवरती आला आणि आम्ही वेट केलं ऑर्डरचं आणि फ्रेंच फ्राईजचा आस्वाद घेतला. फ्रेंच फ्राईज आणि बर्गर, बर्गर दोघं खात नाहीत, मीच खातो बर्गर, म्हणून मी मेक्सिकन बर्गर खात होतो. बघू शकता विहान पहिला मंच खातो आहे, त्याला चॉकलेट आवड, भूक लागली होती म्हणून चॉकलेट. हे बघा आता फ्रेंच फ्राईज किती आवडीने खातो बघा फ्रेंच फ्राईज तो, पोटॅटोचं फ्रेंच फ्राईज आणि ते एकदम सॉफ्ट असतं त्यामुळे तो खातो.
सगळं खाऊन झाल्यानंतर आम्ही आलो झुडिओला, बाणेर येथे असलेल्या झुडिओमध्ये. तर पूजाला कोणीतरी सांगितलं होतं की झुडिओमध्ये ऑफर चालू आहे, सेल चालू आहे, त्याच्यामुळं काहीतरी पाहण्यासाठी आम्ही आलो होतो. पण दोघांना ॲक्च्युली काही घ्यायचं नव्हतं, पण सेलमध्ये आवडलं तर विचार करणार होतो. पण विहानसाठी आम्ही विचार केला की त्याला काहीतरी टी शर्ट्स वगैरे घ्यावं, पण त्याच्या पण साईजचे काही नव्हते, त्यामुळं तो पण आम्ही नाही घेतला. तर त्याच्यानंतर आम्ही आलो रिलायन्स डिजिटलला. तर तिकडे आम्ही लेटेस्ट काही टेक्नॉलॉजी आले किंवा लेटेस्ट काही मोबाईल आले ते बघायचं होतं आम्हाला, तर त्यासाठी आम्ही तिथे पण गेलो आणि मोबाईल वगैरे पाहिले लेटेस्टवाले काय आले. तर असा होता आमचा शनिवारचा दिवस, सुट्टीचा दिवस. खूप एन्जॉय केला, खूप फिरलो आणि खूप धमाल मस्ती घरातूनच केलं. तर असा होता आमचा वीकेंड. Thank you.
तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ पाहिल्यात मजा आली? काय तुमची प्रतिक्रिया आहे ते नक्कीच कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि तुम्हाला खरोखरच विहानचा व्हिडिओ आवडला असेल, विहान तो फ्रेंच फ्राईज खातानाचा व्हिडिओ आवडला असेल किंवा कोणत्याही शॉर्टचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुमचं लाईकच्या माध्यमातून किंवा कमेंटच्या माध्यमातून प्रतिक्रिया द्या. आणि काल पण मी लक्ष्मीपूजेचा व्हिडिओ टाकला होता, तर खूप छान तुमचे व्ह्यूज आलेले आहेत. म्हणजे आता व्ह्यूज हळूहळू येत आहेत आणि त्याच्यामुळे मलासुद्धा मोटिवेशन मिळतं आहे आणि माझ्या घरच्यांनासुद्धा मोटिवेशन मिळतं आहे. तर म्हणजे एक प्रकारे असं वाटतंय की आता आपण यूट्यूबची जर्नी कंटिन्यू चालू करूयात. म्हणजे खूप लवकर रिस्पॉन्स तुमचा मिळतोय आणि असेच रिस्पॉन्स मिळण्यासाठी तुम्ही थोडंफार मला मदत करा, सबस्क्राईब करा. कारण व्ह्यूज येत आहेत चाळीस पन्नास, काही काही व्हिडिओजला व्ह्यूज नव्वदच्या पुढे पण गेलेले आहेत, पण त्या पद्धतीने सबस्क्राईब होत नाही आहे. आणि मी ॲनालिटिक्समध्ये जेव्हा पाहिलं तर तेव्हा माझे जे यूट्यूबचे व्हिडिओज आहेत ते मोस्टली तीस ते पंचेचाळीस वयाचे लोकं बघतायत. आता ह्याच्यावरनं मला असं कळतंय की ज्या लोकांना सबस्क्राईब कसं करायचं नाही हे माहीत नाही, ओके, तर त्या लोकांनी मी शेवटी सांगतोय तुम्हाला की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माहीत नाही सबस्क्राईब कसं करायचं तर तुम्ही काय करा की कोणाला तरी विचारा की बाबा मी या या चॅनलवरती व्हिडिओ पाहतो तर हा म्हणतोय की सबस्क्राईब करा. तर सबस्क्राईब म्हणजे काय, तर ते सबस्क्राईब तुम्ही करा. आता काल पण मी माझ्या सोसायटीमध्ये काही लोकांनी म्हटलं की व्हिडिओज तुझे खूप छान झालेत आणि मी म्हटलं की मग सबस्क्राईब केलात का, तर ते म्हणले हे काय असते. म्हणजे जेन्युअनली काही लोकांना माहीत नाही, तर तुम्ही त्यांना हेल्प करा. आणि जे यंगस्टर्स आहेत, म्हणजे जे व्हिडिओज बघतायत, तर तुम्ही डायरेक्टली व्हिडिओ पहा, लाईक करा. एक जस्ट एक बटन प्रेस करायचं, ते बटन प्रेस करण्याचं माझ्या लाईफमध्ये खूप गोष्टी चेंजेस होणार आहेत, माझ आवड निर्माण होणार आहे आणि मी मला अजून कॉन्फिडन्स येणार आहे या छोट्या गोष्टीमुळे, एक लाईक केल्यामुळे आणि सबस्क्राईब बटन हिट केल्यामुळे. या गोष्टी खरोखरच मला फायदेशीर ठरणार आहेत. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की व्हिडिओ पाहिलात तर सबस्क्राईब करा, कॉमेंट करा व्हिडिओजला आणि तुमची प्रतिक्रिया सांगा की काय इम्प्रूव्हमेंट असायला पाहिजे. हे बघा, प्रत्येकाला नॉलेज असतो आणि प्रत्येकाला त्याचे त्याचे विचार असतात आणि ओके, आणि ते विचार घेणं न घेणं हे माझ्याकडचं, पण मला पटलं तर मी शंभर टक्के ते विचार घेणार आणि मी ते अंमलात आणणार, हे माझ्याकडं राहिलं. पण तुम्ही प्रतिक्रिया द्या, काय असेल ते तुमच्या जेन्युअनली प्रतिक्रिया द्या आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर हेच मी तुम्हाला सांगू शकतो आणि सांगत आहे आणि इथून पुढे पण सांगत राहणार. तर त्याच्यामुळे थोडं माझ्याकडे लक्ष द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर हाही व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा थोडा एंटरटेन रिलेटेड पण व्हिडिओ होता, तर तो आणि मला वाटतंय हा व्हिडिओ पूर्ण सत्तर ते ऐंशी टक्के विहान रिलेटेडच आहे. विहान राखी बांधून घेतला, विहान फिरायला घेतला, विहानना फ्रेंच फ्राईज खाल्ले, तर विहान रिलेटेडच होता हा. तर ॲटलिस्ट लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks, आजच्यासाठी एवढंच आणि thanks for watching the video. Thank you very much.